नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Gauri Ganpati विशेष खुसखुशीत बिस्किटासारखी शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे मी 1.5 कप मैदा घेतलेला आहे. मैदा हा चाळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर इथे अर्धा कप पिठी साखर ही घरातच बनवून चाळून घेतलेली आहे. आता तुम्हाला गोड कमी जास्त हवा असेल त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे पाव कप तूप. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी मैद्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. प्रत्येक कणाला तूप लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला छान असं रगडून रगडून हे चोळून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळं तूप मैद्याला चोळून घेतलेलं आहे. आता अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवू. तर इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहे आणि पीठ बघू शकता तुम्ही छान असं भिजलेलं आहे. आता हे पुन्हा एकदा आपण मळून घेऊ. आता इथे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. सगळा गोळा इथे मी घेतलेला आहे आणि तो आपल्याला जाडसर लाटायचा आहे. आपण जशी भाकरी करतो भाकरीपेक्षा थोडासा जाड ठेवायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर ज्या साईडच्या कडा आहे त्या मी कट करून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आता त्यानंतर आपण शंकरपाळे कट करू. आता किती छोटे मोठे त्या आकाराचे तुम्ही कट करायचे आहे. अगदी डायमंड शेपमध्ये जरी कट केले तरीही चालतील. तर बघा, अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहे. जाडी एवढी ठेवायची आहे. आपण आता सगळे शंकरपाळे अशा पद्धतीने कट करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपण सगळे शंकरपाळे कट करून घेतलेले आहे.
तर बघा, इथे तेल गरम करायला ठेवलेलं. खूप कडकडीत तेल आपल्याला गरम करायचं नाही, हलकंसं गरम करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला शंकरपाळी तळायची आहे. तेल गरम करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, इथे छोटासा आपण गोळा यामध्ये टाकून बघणार आहे. तर बघा, अगदी छोटे छोटे बबल्स यामधून निघायला लागलेले आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडे थोडे शंकरपाळे सोडायचे आहे, खूपही जास्त सोडायचे नाही. छान असे फुलतात त्यासाठी जास्त घालायचे नाही, अगदी थोडे थोडेच घालायचे आहे आणि मंद गॅसवरच आपल्याला हे तळायचे आहे. म्हणजे आतपर्यंत छान असे तळले जातात आणि शंकरपाळे खुसखुशीत होतात. तर शंकरपाळे तुम्ही बघू शकता, मंद गॅसवर तळायचे, कुठेही विरघळत नाही आणि छान असे फुलून वरती आलेले आहे. तुम्ही इथे लेअर बघू शकता, खूप छान असे लेअर आलेले आहे. आता याला आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, जर घाई असेल तरीही वाढवायची नाही, कारण काय होतं, बऱ्याच जणांना घाई असते, गॅसची फ्लेम मोठी करतात आणि पटकन असे तळून घेतात. वरती लाल कलर येईल पण आतून ते कच्चे राहतील, त्यामुळे त्रासही होऊ शकतो आणि खुसखुशीत असे शंकरपाळे अजिबात होणार नाही. त्यासाठी आपल्याला मंद गॅसवरच छान असे तळून घ्यायचे आहे. बघा, सगळे असे वरती आलेले आहे आणि तुम्हाला मी दाखवलेलं आहे किती छान अशा लेअर पडलेले आहे. आता आपण सोनेरी रंगावर हे तळून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, शंकरपाळे अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे आणि जेव्हा आपण ताटामध्ये काढू तेव्हा सुद्धा तळण्याची प्रोसेस ही चालू असते. बघा, अशा पद्धतीने आपण सगळे शंकरपाळे तळून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, आपले शंकरपाळे सगळे तळून झालेले आहे आणि भरपूर सारे लेअर आलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय खुसखुशीत, अगदी ओठांनी खावे असे हे शंकरपाळे तयार झालेले आहे. 1.5 कप मैदा, त्यासाठी अर्धा कप पिठी साखर आणि पाव कप तूप. अगदी परफेक्ट प्रमाण आहे, न चुकता तुम्ही हे करू शकता. अगदी नवशिक्यासुद्धा हे शंकरपाळे कराल. आता गौराई आहे, त्यासाठी आपल्याला खूप घाई असते आणि थोड्या प्रमाणामध्ये अगदी झटपट आपण हे करू शकतो. अतिशय सोपे आहे. या पद्धतीचे शंकरपाळे तुम्ही ह्या गौराईला, दिवाळीला नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.